Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महात्मा फुले विद्यालयात माता पाद्यपूजन सन्मान सोहळा संपन्न. आई ही सर्वांची प्रथम गुरु आहे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर स्त्री कर्तृत्वशील असते. ती आपल्या कर्तव्याने माता, गुरु, बहीण, मुलगी, मैत्रीण अशा विविध भूमिका साकारत कुटुंबाच्या विकासासाठी व सन्मानासाठी समर्पण भावनेने योगदान देत असते. प्रत्येक माता या मुलांना योग्य संस्कार देण्याचे काम करतात. मुलांना कुटुंबात, समाजात कसे वागावे, बोलावे हे प्रथम आईच मुलांना शिकवते. योग्य अयोग्य गोष्टी समजावून सांगते. आज प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने स्त्री काम करत आहे. तिचा सन्मान झाला पाहिजे या उद्देशाने प्रत्येक मुलाने महिला दिनाच्या दिवशी आपल्या मातेचे पाद्यपूजन करून आशीर्वाद घेतला पाहिजे, असे मार्गदर्शक भोसरी येथील महात्मा फुले जागृती मंडळाचे अध्यक्ष वसंत नाना लोंढे यांनी केलं. जागतिक महिला दिनानिमित्त भोसरी येथील महात्मा फुले जागृती मंडळ संचालित पूर्व प्राथमिक व माध्यमिक विद्यालयात मातापूजन सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. शनिवार दिनांक 8 मार्च विद्यालयाच्या प्रांगणात शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या आईचे पाद्यपूजन करून आशीर्वाद घेतला. राजमाता जिजाऊसाहेब, सावित्रीबाई फुले व अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव संतोष लोंढे, उपाध्यक्ष अनिल लोंढे, विश्वस्त विश्वनाथ लोंढे, सायन्स पार्क संचालक प्रवीण तुपे, पिंपरी चिंचवड श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सुनील लांडगे, कामगार नेते मच्छिंद्र दरवडे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब फुगे व संस्थेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, मुख्याध्यापक मोहन वाघुले, सुलभा चव्हाण, रेखा गोडबोले आदीसह पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. यावेळी सचिव संतोष लोंढे यांनी महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या लसीकरण मोहिमेची माहिती दिली. तसेच आरोग्याबाबत, स्वच्छतेबाबत सर्वांनी दक्षता बाळगावी असे आवाहन केले. स्वागत प्रास्ताविक करताना मुख्याध्यापक मोहन वाघुले यांनी या विद्यालयात विज्ञान प्रयोगशाळा, बाल हक्क कक्ष, आधुनिक संगणक प्रणाली, डिजिटल डस्ट फी शिक्षा कक्ष, शिष्यवृत्ती परीक्षा विभाग, सावित्रीबाई फुले सभागृह, कैलासवासी नामदेवराव शंकरराव लोंढे स्मृती ग्रंथालय व यातील फिरते ग्रंथालय याविषयी माहिती दिली. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.